मी आता चाललंय देवीकडे, देवीचा दर्शन घेऊ. तुम्ही आता बघू शकता. देवीचं दर्शन घेतलंय, पाया पडलंय देवीच्या.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. संकट.
मंडपात तर सगळे बसलेले, त्यांचो वेज व्हिडिओ काढलंय आणि पाया पडा गेलो त्यांचो व्हिडिओ घेतलंय. हो माझो मित्र मोबाईलात होतो, त्याका हाक घातलंय. त्याने बघल्यान त्याका वाटलं मी फोटो काढतोय म्हणून त्याने पोज दिल्यान.